मित्रांनो, M S E B वाल्यांनी हे जुनं मीटर काढून हे नवीन स्मार्ट मीटर बसवलं आहे आणि मला बिल वाढवून दिलं आहे. त्यासाठी मी M S E B ऑफिसला जाऊन आलो, तर त्यांचं काय म्हणणं आहे ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला बघू. मित्रांनो, काय झालं हे सांगतो मी तुम्हाला. जुनं मीटर ज्यावेळेस होतं त्यावेळेस मला कमीत कमी नऊशे एक हजार ते जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत मला बिल यायचं दर महिन्याला आणि युनिट पडायचे एकशे पंधरा ते एकशे वीस युनिटच्या आत युनिट दर महिन्याला पडत होते. आता त्यांनी काय केलं आहे, जुनं मीटर काढून नेऊन हे नवीन स्मार्ट मीटर बसवलं आहे. तर आता मला त्यांनी एक महिन्याचं बिल दिलं आहे नऊशे साठ युनिट आणि बिल दिले चार हजार रुपयाच्या आसपास. तर मित्रांनो, तक्रार घेऊन मी M S E बीच्या ऑफिसला गेलो आणि त्यांना सांगितलं की मला दर महिन्याला एक हजार ते पंधराशे रुपये बिल येत होतं आणि हे नवीन मीटर तुम्ही बसवलं आहे तर नऊशे साठ युनिटचं बिल दिलं आहे आणि बिल एक महिन्यात दिले चार हजार रुपये. आणि मित्रांनो, त्या बिलामध्ये बिल पिरियड दिला आहे त्यांनी सिक्स मंथ्सचा. तर त्यांना सांगितलं मी मित्रांनो की मला बिल कमी करून द्या. तर मित्रांनो, यावर त्या M S E बीच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की आत्तापर्यंत जे तुम्हाला बिल येत होतं ते ॲव्हरेज बिल येत होतं म्हणला आणि हे जे बिल आलेलं आहे ते सहा महिन्याचा जे फरक आलेला आहे ते फरक काढून आम्ही फरकाचं बिल दिलेलं आहे म्हणला, सहा महिन्याचा जे फरक आलेला आहे. तर मित्रांनो, ॲव्हरेज बिल द्यायचं काही कारण नाही, कारण दर महिन्याला त्यांचा माणूस येऊन मीटरची रिडिंग घेऊन जात होता आणि दर महिन्याला बिल मी रेग्युलर भरलेलं आहे, यात माझी काही चूक नाही. मित्रांनो, यावर त्या M S E B वाल्याच्या अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलं की यातला एकही रुपया कमी होणार नाही, एवढं बिल तुम्हाला भरावंच लागेल, नाही भरलं तर आम्ही कनेक्शन कट करू. मित्रांनो, दर महिन्याला हजार पंधराशे रुपये बिल भरायचं ते डायरेक्ट चार हजार रुपये बिल येणं थोडं अवघड वाटतं मित्रांनो, कारण जास्त बिल आहे. मित्रांनो, याविषयी मी महावितरणचं जे ऑनलाईन ॲप आहे त्यावर पण कंप्लेंट टाकली होती, त्यांचासुद्धा रिप्लाय आलेला आहे. आपण स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता की त्यांनीसुद्धा रिप्लाय दिला आहे की याविषयी काही रिव्हिजन घ्यायची गरज नाही, जे बिल आहे ते तुम्ही इमिजिएटली भरून घ्या. तर मित्रांनो, शेवटी हेच निघतंय की जेवढं M S E B bill देईल तेवढं आपल्याला भरणंच आहे काहीही करून.